मिरजेत कृष्णा नदीच्या पाणी पातळीत चढ उतार, कोयनेतून पुन्हा विसर्ग वाढवला, नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा. मिरजेत कृष्णा नदीच्या पाणी पातळीत चढ उतार होत असून कोयनेतून पुन्हा विसर्ग वाढवला असल्यानं नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलाय.
कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत पुन्हा पावसाची रिपरिप कायम आहे, पण कृष्णा नदीच्या पाणी पातळीत चढ उतार होताना दिसत आहे. तर कोयना धरणात आवक जादा असल्यानं आज पुन्हा कोयना धरणातून दहा हजार क्युसेसनं पाण्याचा विसर्ग वाढवला असून बावन्न हजार शंभर क्युसेस विसर्ग कोयनेतून चालू आहे. त्यामुळे पाणी पातळीत पुन्हा वाढ होण्याची शक्यता असून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. मिरजेत कृष्णा नदीच्या पाणी पातळीत काल वाढ झाली होती, पण आज पाणी पातळीत चढ उतार दिसून येत होता. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.